नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं मी पुनश्च एकदा आपला हार्दिक स्वागत करत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी असाल तर एक खास बातमी आपल्यासाठी आणलेली आहे. सेवानिवृत्तीनंतर कर्मचाऱ्यांना मिळणारे निवृत्तीवेतन व अन्य लाभ वेळेत मिळावे यासाठी राज्य शासनाने राज्य पातळीवर सर्व जिल्हा कोषागार कार्यालयात नवीन ऑनलाईन संगणक प्रणाली लागू करण्याचे ठरवलेले आहे. सेवानिवृत्तीनंतर कर्मचाऱ्यांना निवृत्तीवेतन व अन्य लाभ मिळण्यासाठी बरेचदा विलंब होतो किंवा खेटेसुद्धा मारवतात व त्याचा फटका निवृत्त कर्मचाऱ्यांना बसतो. ही बाब टाळण्यासाठी कर्मचाऱ्यांना निवृत्तीवेतन व त्या अनुषंगाने मिळणारी रक्कम वेळेत मिळावी व प्रक्रियेमध्ये अचूकता यावी यासाठी लेखा कोषागार संचालनालय यांच्यामार्फत वरील ऑनलाईन प्रणालीही विकसित करण्यात आलेली आहे. सेवानिवृत्तीनंतर कर्मचाऱ्यांना मिळणारे निवृत्तीवेतन व अन्य लाभ वेळेत मिळावे यासाठी राज्य शासनाने राज्य पातळीवर सर्व जिल्हा कोषागार कार्यालयामध्ये नवीन ऑनलाईन संगणक प्रणाली लागू करण्याचे ठरवले आहे. 1 सप्टेंबरपासून ती विदर्भ, मराठवाड्यात व त्यानंतर उर्वरित जिल्ह्यामध्ये कार्यान्वित केली जाणार आहे. EPPO, EGPO आणि ECPO असे या नव्या ऑनलाईन प्रणालीचे नाव असून ही पहिल्या टप्प्यात मराठवाड्यातील महालेखापाल कार्यालय 2 नागपूर या कार्यालयाच्या कार्यकक्षेत येणाऱ्या मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, लातूर, हिंगोली, नांदेड, धाराशिव या 8 जिल्ह्यात, तर विदर्भातील अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, नागपूर, वर्धा, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली अशा एकूण 19 जिल्ह्यामध्ये, तर दुसऱ्या टप्प्यामध्ये महालेखापाल मुंबई कार्यालयाच्या कार्यकक्षेतील 15 जिल्ह्यात कार्यान्वित करण्यात येणार आहे. ही प्रणाली महालेखापाल नागपूर कार्यालयाच्या कार्यकक्षेतील 19 जिल्हा कोषागार कार्यालयांसाठी 1 ऑक्टोबरपासून, तर महालेखापाल कार्यालय मुंबईच्या कार्यकक्षेत असलेल्या 15 जिल्ह्यासाठी 1 सप्टेंबरपासून लागू होणार आहे. तसा शासन निर्णय 22 मे रोजी वित्त विभागाने निर्गमित केलेला आहे. पूर्वापार पद्धतीप्रमाणे सरकारी कर्मचारी, अधिकारी, अनुदानित संस्थांमधील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या निवृत्तीवेतनाचे प्रकरणे कार्यालय प्रमुखाकडून महालेखापाल कार्यालयाकडे पाठवली जातात. या कार्यालयाकडून सर्व कागदपत्राची तपासणी करून त्याला मंजुरी प्रदान केली जाते व त्यासंबंधीची प्रतिलिपी संबंधित कार्यालय प्रमुखांसह निवृत्त कर्मचारी आणि जिल्हा कोषागार कार्यालयात टपालाने पाठवली जाते. ही प्रत मिळाल्यावर कोषागार कार्यालय पुढची कारवाई करून कर्मचाऱ्यांना निवृत्तीवेतन व अंशराशी प्रदान करते. ही सर्व प्रक्रिया मानवी हस्ते केली जात असल्याने त्याला बरेचदा विलंब होतो व त्याचा फटका निवृत्त कर्मचाऱ्यांना विनाकारण बसतो. ही बाब टाळण्यासाठी कर्मचाऱ्यांना निवृत्तीवेतन व त्या अनुषंगाने मिळणारी रक्कम वेळेत मिळावी व प्रक्रियेत अचूकता यावी यासाठी लेखा कोषागार संचालनालय मुंबई यांच्यामार्फत वरील ऑनलाईन प्रणाली विकसित करण्यात आलेली आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा. धन्यवाद.